नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण या चॅनलवर नेहमीच वेगवेगळ्या विषयांवर बोलत असतो, म्हणजे लहान मुलांच्या डेव्हलपमेंटबाबत किंवा त्यांच्या खाण्याबद्दल किंवा त्यांच्या बौद्धिक आणि शारीरिक डेव्हलपमेंटबद्दल आपण या व्हिडिओवर बोलत असतो. तर आज आपण याच प्रकारे एक वेगळा विषय आणलेला आहे, तो म्हणजे ऑटिझम. जे लहान मुलं असतात त्यांना जे ऑटिझमने ग्रस्त असतात त्यांच्यामध्ये कुठल्या हालचाली होतात आणि तुमच्या मुलांमध्ये कुठल्या होत आहेत आणि ते खरंच ऑटिझमग्रस्त आहे का किंवा आपल्याला तसं वाटत आहे, याबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. चला तर स्टार्ट करूया व्हिडिओला. सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे बाळांमध्ये कम्युनिकेशन पहिला गोष्ट म्हणजे, दुसरं म्हणजे सोशलायझेशन आणि तिसरं म्हणजे जे काही आपण त्यांच्याशी बोलतो आणि ते आपल्याकडं किती लक्ष देत आहे, सोशलायझेशन आणि हे जे काही इमोशनल स्किल वगैरे असे जे काही लक्षणं आहेत हे आपण त्यांच्यामध्ये बघायला पाहिजेत आणि त्याच्यात ठरवायचं की आपलं बाळ ऑटिझमने ग्रस्त आहे का. जेव्हा आपलं बाळ नॉर्मल असेल तर बाळ 2 ते 3 वर्षांचं झालेलं आहे आणि तरी पण ते बोलत नाही आहे आणि कुठल्या हालचाली करत आहे आणि आपण कसं ओळखायचं आहे की आपलं बाळ ऑटिझमग्रस्त आहे. 2-3 वर्षाचं झालं आहे आणि बोलत नाहीये तर आपल्याला टेन्शन येतं की आपलं बाळ का बोलत नाहीये आणि जे जे हालचाली करत आहेत ते नॉर्मल आहेत का ऑटिझमग्रस्त आहे. जर बाळ 3 वर्ष झालेले आणि बोलत नाही आहे, परंतु जर आपण त्याच्याशी आय कॉन्टॅक्ट केला आणि ते जर आपल्याला आय कॉन्टॅक्ट करत आहे 2-3 मिनटं, जेव्हा जितके वेळ आपण त्यांच्याशी बोललेलो आहेत किंवा जेवढ्या वेळा आपण त्याला बघितलेला आहे तो पण आपल्याकडे बघत आहे का, खेळताना किंवा कुठल्याही गोष्टी करताना तो बघत आहे का, आय कॉन्टॅक्ट हा किती मिनटं करत आहे याच्यावर आपण ठरवायचं आहे की आपलं बाळ हे किती त्या ऑटिझमग्रस्त आहे किंवा नॉर्मल आहे. जर बाळ 5-10 मिनटं आपल्याकडे बघत आहे आणि 2-3 मिनटं जरी त्याने पाहिलं तरी आपलं बाळ हे नॉर्मल आहे हे आपण ओळखायचं आहे. हा पहिला बदल त्याच्यामध्ये होऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जर बाळाला आवाज देत आहोत, तो काही खेळत आहे आणि आपण जर त्याला आवाज दिला, वंश वंश, हे बघा आमच्या बाळाने एकदा नाही दिलं पण दुसऱ्यांदा लगेच लक्ष दिलं आणि त्याने आपल्याकडे बघून आय कॉन्टॅक्ट केला आणि स्माईल पण दिली, तर आपण ओळखू शकतो आपलं बाळ हे नॉर्मल आहे. जर तुमचं बाळ ऑटिझमग्रस्त असेल तर आपण त्याला 10-15 वेळा जरी आवाज दिला तरी पण ते आपल्याकडे बघणार नाही. हा एक त्याच्यातला लक्षण असू शकतं.
अजून एक म्हणजे तिसरं लक्षण म्हणजे स्पीच, जे आपण बोलतो त्यांच्याशी, जे आपण नॉर्मली जे बाळ असतात त्यांच्याकडे काहीतरी मागायचं आहे त्यांना किंवा त्यांना काहीतरी पाहिजे आहे, तर ते जरी बोलू शकले नाही, 2-4 वर्ड्स जरी बोलत असतील, तर ते त्याच्यातलं एक शब्द म्हणजे पाणी पाहिजे आहे, तर पाण्याकडे लक्ष किचनमध्ये समजा बाळ हॉलमध्ये आहे, बेडरूममध्ये आहे, तर त्याला पाणी पाहिजे असेल तर ते आपल्याकडे बघून म्हणेल की मला मम दे किंवा त्याच्याकडे इशारा करेल. दुसरी गोष्ट म्हणजे जर त्याला खाऊ पाहिजे असेल तर त्याला माहीत असते आपण जिथे त्याचा खाऊ ठेवलेला आहे, बिस्किट म्हणा किंवा जे काही त्याला मधल्या वेळामध्ये पाहिजे आहे जेवणाव्यतिरिक्त, तर ते आपल्याला तिथे जाईल आणि ते रडेल, हात दाखवेल. समजून घ्यायचं की आपलं बाळ अगदी नॉर्मल आहे आणि त्याच्यात काहीच प्रॉब्लेम नाही आहे, बोलू नका देऊ, तरी पण एवढं काही टेन्शन नाही आहे, बोलत नाही आहे, पण ते ऑटिझमग्रस्त नाही आहे हे एवढं लक्षात ठेवा. दुसरं म्हणजे सोशलायझेशन. जर ते लहान मुलं खेळत असतील, 2, 4, 5 मुलं जे खेळत आहेत मैदानावर किंवा घरात किंवा आपण कुठे फंक्शनला गेलेलो आहोत, जर आपलं बाळ नॉर्मल असेल तर ते लगेच त्यांच्यामध्ये खेळायला जाईल आणि त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेल, काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करेल आणि त्यांना त्याला इंटरेस्ट राहील त्या मुलांमध्ये खेळण्यात, जर आपलं बाळ नॉर्मल असेल तर. जर आपलं बाळ ऑटिझमग्रस्त असेल तर ते बिलकुल त्यांच्याजवळ जाणार नाही, उलट त्यांना बघून घाबरेल, आपल्याला चिपकून राहील, रडेल आणि त्याला आवडत नाही त्या लहान मुलांना की त्यांच्यामध्ये खेळायला जायचं. ते त्यांचं ऑटिझमग्रस्तचं लक्षण असतं. अजून दुसरी गोष्ट म्हणजे शेअरिंग अटॅचमेंट, जी आपण शेअर करायचं जे शिकतो. आपल्याकडे आता वस्तू आहे, समजा आता आमच्या बाळाकडे वस्तू आहे, तो खेळत आहे, मला दे, दे मला, हे बघा त्याने लगेच दिली, तर आपण समजायचं आपलं बाळ अगदी नॉर्मल आहे, त्याला काहीच प्रॉब्लेम नाहीये, तो आपल्याला ती वस्तू देत आहे आणि शेअरिंग करायचं शिकत आहे, काही खाऊ आहे तो पण देत आहे, वस्तू देणं, खाऊ देणं, आपल्याला लगेच रिस्पॉन्स देणं हे म्हणजे नॉर्मल बाळाचं लक्षण असतं आणि ते आपण ओळखायचं असतं. अजून एक म्हणजे इमोशनल स्किल. जर आपण त्याला रागवलं तर ते लगेच रडणार आहे, आपण जर हसलं तर ते लगेच हसणार आहे. आम्ही त्याच्याकडे आता बघून हसत आहोत, लगेच ते हसणार आहे. आम्ही जर त्याला बोललो की आम्हाला पापी दे, तो लगेच पापी देतो, काही पण वस्तू देतो, हसतो, खेळत असो तर खेळू. म्हणजे हे जे इमोशनल अटॅचमेंट आहे हे बाळ आपल्यासोबत लगेच शेअर करतं, इमोशनल अटॅचमेंट करतं आणि आपल्याला समजतं की आपलं बाळ हे नॉर्मल आहे. जर याच्यातल्या काहीच गोष्टी तुमचं बाळ करत नाहीये तर तुम्ही त्याला डॉक्टरांकडे न्या, म्हणजे सर्दी खोकल्याच्या साध्या फिजिशियनकडे घेऊन जाऊ नका. न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर असतात लहान बाळांचे स्पेशल, त्यांच्याकडे घेऊन जा आणि ह्या बाळाचे सगळे लक्षणं त्यांना सांगा आणि आपलं बाळ का बोलत नाहीये आणि त्याच्यामध्ये कुठले लक्षणं आहेत ते सगळं सांगून बाळाची डेव्हलपमेंट ही व्यवस्थित करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.